निवडणुकीच्या काळात इतके विरोधक तुमचे एक अ, एकवटले होते, स्वतः तुमचे भाऊ देखील तुमच्या विरोधात होते, पक्ष कार्यकर्तेही काही विरोधात गेले, तरी तुम्ही विजय मिळवला, कोणाला श्रेय देणार?
मला वाटतं हा सामान्य माणसाच्या सुज्ञपणाचा विजय आहे. सामान्य माणसाला ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे आम्ही दहा वर्ष काम केलं आणि सामान्य माणसाचं जे महायुतीच्या सरकारच्या कामावर विश्वास आहे त्याचा हा विजय आहे.
फडणवीस साहेब या इथे जाहीर सभेत आले होते, त्यांनी मतदारांना आवाहन केलं होतं की तुम्ही डॉक्टर राहुल आहेर यांना वीस हजाराचा लीड द्या, तुम्ही आमदार म्हणून पाठवा, मी मंत्री म्हणून त्यांना देईल संधी संधी.
मला वाटतं हा मंत्रिपदाचा विषय हा आमच्या पक्षामध्ये पार्लमेंटरी बोर्ड याचा निर्णय घेत असतं. आमचे वरिष्ठ जसा निर्णय घेतील त्याप्रमाणे होईल.
आम्ही आता जेवढे पत्रकार आहे ते तुमच्याशी संवाद साधताना एका नामदारासोबत संवाद साधत आहोत.
सध्या तरी आमदारासमोर संवाद.